नेहरू सेंटरमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्याचबरोबर शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि सुभाष देसाई हे सुद्धा नेहरू सेंटरमध्ये पोहोचलेले असल्याची माहिती मिळते आहे. थोड्याच वेळामध्ये या तिन्ही पक्षांची संयुक्त बैठक होणार आहे आणि त्याच अनुषंगाने हे नेते पोहोचायला लागलेले आहेत. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, ही जी बैठक होते 4 वाजता, या बैठकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. कोणकोणते नेते उपस्थित आहेत?
नक्कीच संदीप, आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची अंतिम बैठक ज्याला आपण म्हणू शकतो ती अंतिम बैठक आता थोड्याच वेळात नेहरू सेंटरला सुरू होईल. या बैठकीला आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे नेते या ठिकाणी पोहोचले आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आहेत, त्याचबरोबर जयंत पाटील आणि प्रफुल्ल पटेल हे तीन नेते या बैठकीला उपस्थित आहेत. तर शिवसेनेकडून एकनाथ शिंदे, सुभाष देसाई आणि Sanjay Raut हे तीन नेते या बैठकीला उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर काँग्रेसकडून देखील मल्लिकार्जुन खरगे, त्याचबरोबर अहमद पटेल हे देखील थोड्याच वेळात या बैठकीला उपस्थित राहतील. आणि जो यापूर्वी नवाब मलिक यांनी या ठिकाणी एक सांगितलंय की सरकार स्थापनेचा दावा जो आहे तो येत्या 1 ते 2 दिवसात केला जाईल अशी माहिती जी आहे ती नवाब मलिक यांनी दिली. म्हणजेच कुठेतरी आज अंतिम बैठकीला एक ज्याला आपण म्हणतो शेवटचं स्वरूप द्यायचं जे काम आहे ते या बैठकीत होईल असं दिसतंय.
अगदी प्रफुल्ल, या सगळ्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे सुद्धा या बैठकीला उपस्थित असणार आहेत तिन्ही पक्षांच्या.
आता तरी उद्धव ठाकरे हे अजून इथे पोहोचलेले नाही आहेत, पण आता सुभाष देसाई, त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि Sanjay Raut जे आहेत ते या बैठकीला पोहोचलेत. संदीप, काल रात्री जवळपास 1.5 तास शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची बैठक जी आहे ती सिल्वर या निवासस्थानी झाली आहे आणि त्यामुळे कदाचित आज देखील आज अंतिम बैठकीला उद्धव ठाकरे येतील अशी शक्यता आहे. पण आता सध्या तरी शिवसेनेचे 3 नेते जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
अगदी प्रफुल्ल, साधारणतः आता हे नेते पोहोचायला लागले आहेत, किती वाजता ही बैठक सुरू होईल आणि काँग्रेसकडून या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहे? प्रभारी मल्लिकार्जुन खरगे आणि जे केंद्रातले नेते आले ते सुद्धा या बैठकीला उपस्थित असतील?
नक्कीच संदीप, 3 नेते जे आहेत ते केंद्रातून आता मुंबईत दाखल झालेले आहेत आणि ते थोड्याच वेळात या ठिकाणी येतील. त्यामध्ये अहमद पटेल आहेत, मल्लिकार्जुन खरगे आहेत आणि राव हे 3 नेते जे आहेत ते या बैठकीला उपस्थित राहणार आहे. आणि या एकूण प्रत्येक पक्षाच्या 3 नेत्यांची ही बैठक जी आहे ती या ठिकाणी पार पडेल आणि सत्ता स्थापनेचा दावा कधी करायचा त्या संदर्भातली भूमिका ही या ठिकाणी ठरेल. आणि कदाचित उद्या किंवा रविवारी राज्यपालांना भेटून सरकार स्थापनेचा दावा जो आहे तो या ठिकाणी होऊ शकतो.
अगदी प्रफुल्ल, या सगळ्यामध्ये आपण बघतोय तिन्ही पक्ष पहिल्यांदा एकत्र बैठक घेत आहेत, अंतिम बैठक असेल असंही कळतंय. काय अजेंडा असेल आणि कोणकोणत्या मुद्द्यावर चर्चा होऊ शकते?
संदीप, सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे तो तिन्ही पक्षांच्या नेत्यांची यापूर्वी देखील एकदा बैठक झाली आहे आणि प्रत्येक वेळी म्हणजे काँग्रेस शिवसेना असेल, राष्ट्रवादी शिवसेना असेल, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अशा बैठकींचं सत्र जे आहे ते सतत सुरू होतं आणि एकदा तिघ पक्ष जे आहेत ते एकत्र भेटले आणि आता खऱ्या अर्थानं तिन्ही महत्त्वाचे पक्षातले ज्यांची समिती नेमण्यात आलेली आहे, तीन तीन जणांची समिती नेमली आहे, वरिष्ठ समिती, त्या समितीची आज बैठक होते. सरकार स्थापनेचा दावा कधी करायचा या संदर्भातली ही बैठक असेल आणि या 1 ते 2 दिवसात ही बैठक पूर्ण होईल.
अगदी प्रफुल्ल, या सगळ्यामध्ये आपण बघतोय तिन्ही पक्ष पहिल्यांदा एकत्रित बैठकीला बसतायत, महत्त्वाच्या विषयांवर सगळ्या चर्चा होईल. बैठक झाल्यानंतर अधिकृत घोषणा होऊ शकते महाविकास आघाडीची.
संदीप, त्याच गोष्टीकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. या बैठकीनंतर तिन्ही जे पक्षांचे नेते आहेत ते या ठिकाणी पत्रकार परिषद घेतात का किंवा आपली भूमिका जाहीर करतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कदाचित हे तिन्ही पक्षांचे नेते जे आहेत ते उशिरा पत्रकार परिषद घेण्याची देखील शक्यता दिसते.
अगदी, आणि त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे या बैठकीकडे. साधारणतः आपण बघतोय प्रफुल्ल, कुठंतरी किमान समान कार्यक्रमावर भर देण्यात आलेला होता आणि आता ही सगळी माहिती जी आहे ती प्रत्येक पक्षापर्यंत पोहोचलेली आहे. कालच्या आघाडीच्या बैठकीतली माहिती सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडे पोहोचलेली आहे. त्यामुळे आजची बैठक ही कुठंतरी अगोदरच जे काही मुद्दे चर्चेला गेलेले आहेत त्याची अनौपचारिक बैठक असेल आणि औपचारिक बैठक असेल आणि यामध्ये प्रत्येक पक्षाची भूमिका सगळ्या पक्षांपर्यंत आतापर्यंत पोहोचली आहे मला वाटतंय.
कदाचित यात ही बैठक जी आहे ती फक्त उद्या किंवा परवा जी सत्ता स्थापनेचा दावा करायचा आहे आणि तिन्ही पक्षांनी एकत्रपणे, कारण प्रत्येक बैठक ही दोन दोन पक्षांमध्ये झालेली आहे, तिन्ही पक्षांची संयुक्त मोठ्या सर्व नेत्यांची बैठक जी आहे ती आज होते आहे आणि सोनिया गांधी शरद पवार यांची भेट आणि त्यानंतर शरद पवार उद्धव ठाकरे यांची भेट, या भेटीनंतर जे तिन्ही पक्षांची समिती आहे ती एकत्रपणे भेटते आणि एक शेवटचं स्वरूप देण्याचं काम जे आहे ते या बैठकीत होईल आणि सत्ता स्थापनेचा दावा करण्यासंदर्भातच ही बैठक असेल.
अगदी साधारणतः किती वेळामध्ये या बैठकीला सुरुवात होईल प्रफुल्ल, कारण सगळा महाराष्ट्र या बैठकीची वाट बघतोय.
संदीप, आता तरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व नेते आलेले आहेत आणि त्याचबरोबर आता थोड्याच वेळात काँग्रेसचे नेते देखील या बैठकीला उपस्थित होतील आणि साधारणतः 15 ते 20 मिनिटांमध्ये ही बैठक सुरू होईल. संदीप.
अगदी प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेली आहे संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय सगळे जे नेते आहेत ते पोहोचायला सुरुवात झालेली आहे. शरद पवार, Sanjay Raut नेहरू सेंटरमध्ये दाखल झालेले आहेत. दिग्गज नेते जे सगळे आहेत, आता उद्धव ठाकरे या ठिकाणी उपस्थित राहत आहेत, काय बघावं लागणार आहे. एकनाथ शिंदे, सुभाष देसाई हे सुद्धा नेहरू सेंटरमध्ये उपस्थित राहिलेले आहेत. काँग्रेसचे नेते सुद्धा मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा अहमद पटेल असतील हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि थोड्याच वेळामध्ये तिन्ही पक्षांची संयुक्त बैठक सुरू होणार आहे. शिवसेनेला 5 वर्ष मुख्यमंत्रीपद द्यायचं की नाही याचा निर्णय आज दिल्लीतील नेते घेतील असं महत्त्वाचं विधान केलेलं आहे अशोक चव्हाण यांनी. काँग्रेसच्या नवनिर्वाचित आमदारांची विधानभवनामध्ये बैठक झाली आणि त्याआधी अशोक चव्हाणांनी हे महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी शिवसेनेला 5 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळणार की नाही या सगळ्यावर आता खलबत व्हायला सुरुवात झालेली आहे.
शिवसेना म्हणते की 5ही वर्ष आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे.
सर,
एक राष्ट्रवादीची प्रस्ताव होता आणि
तो निर्णय आता जो निर्णय श्रेष्ठी घेतील त्याप्रमाणे होईल. तिन्ही पक्षाचे नेतृत्व म्हणून ठरवतील त्याप्रमाणे.
सर, पण गटनेते किंवा उपमुख्यमंत्री कोण होईल वाटतं?
तर सांगणं कठीण आहे.
पण तुमची इच्छा आहे सर?
तुमच्या नावाची चर्चा होती.
चर्चा होत असते.